नमस्कार, मी शिवानी मनोहर मुंगमोडे, महात्मा फुले विद्यालय तळोधी बाळापूर, इयत्ता आठवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी व स्वच्छता मॉनिटर आहे. शाळेची सुट्टी झाल्यानंतर मैत्रिणींबरोबर घरी जाताना मला काही लोक रस्त्याच्या कडेला भिंतीवर थुंकताना दिसले. त्यांना मी लगेचच थांबविले व त्यांना खर्रा खाल्ल्यानंतर होणारे आजार व त्यांचे दुष्परिणाम यांच्याबद्दल माहिती दिली. त्यांना सांगितले की खर्रा खाल्ल्यानंतर की हे कॅन्सरसारखे रोग होतात व त्यानंतर आपल्या जीवाला हानी होऊ शकते. नंतर त्यांनी आमचे आभार मानले व म्हणाले की आजपासून आम्ही खर्रा वगैरे खाणार नाही व त्यांनी शपथ घेतली की आम्ही असे कुठेही थुंकणार नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव निहारिका हिराचंद बोरकर व मी महात्मा फुले या शाळेत शिकते. मी इयत्ता आठवीला आहे आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी मास्क का लावला आहे. एकदा शाळेतून घरी जाताना रस्त्यावर खूप घाण होती. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी मास्क घेतला व मास्क लावला. माझ्या मैत्रिणी विचारत होत्या की तू मास्क का बरं लावली? मी त्यांना सांगितलं की रस्त्यावर खूप धूळ असते, यामुळे मी मास्क लावितला. म्हणून माझ्या मैत्रिणी पण मास्क लावू लागल्या आणि त्या म्हणाल्या की बरं झालं तू आम्हाला सांगितलं की मास्क लाव म्हणून, आणि त्या पण आता माझ्यासारख्या मास्क लावू लागल्या आहेत. आणि आम्ही त्याच दिवशी रस्ता पण झाडला व शाळा पण स्वच्छ केली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वाती धनराज शिवणकर. मी इयत्ता सहाव्या अ वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव महात्मा फुले विद्यालय तळोधी बालापूर. मी स्वच्छता मॉनिटर आहे. आमच्या शाळेचा परिसर स्वच्छ राहते. एक दिवशी आमच्या दुकानासमोर प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा आणि हल्दीरामचे पॉकेट्स पडून होते. ते बघून मला वाईट वाटलं, तर मीने आपल्या मैत्रिणीला बोलवले आणि आम्ही तिथला परिसर स्वच्छ करत होतो. ते असताना स्वच्छ करत असताना आम्हाला काका लोकांनी मदत केले. तेव्हापासून तिथला परिसर स्वच्छ राहते. आणि मीने आपल्या बाबांना कॅरीबॅग, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा वापरण्यासाठी नकार केले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नाबिना उमेश कांबळे. मी इयत्ता सहाव्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव महात्मा फुले विद्यालय तळोधी बालापूर. मी आणि माझे मैत्रीण रस्त्याने जाताना मला काही मुलं मिळाले. ते कचराकुंडीत कचरा न टाकता त्यांनी खाली फेकले. आम्ही त्यांना विचारलो, तुम्ही कचरा कुंडीत न टाकता तुम्ही खाली का बरं टाकले? आम्ही त्यांना कचऱ्याचे दुष्परिणाम सांगितले. त्यांनी आमचे खूप खूप आभार मानले. चला, एक पाऊल स्वच्छतेकडे, एक पाऊल कचरामुक्तीकडे. धन्यवाद.